नमस्कार मंडळी, तर मी समीर SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर सकाळचा टाईम आहे, आता आपण चाललो आता ज्या डोल आहेत, एक डोल लावली होती ती पालवासाठी. बघू आज काय मला लागतंय. सारीक चालू आहे त्यामुळे काय मावरा लागेल ते सांगू शकत नाही. तर बघू, नक्कीच तुम्हाला आज मावरा बघा मिळेल, 100% मावरा भेटेल, पण काय मावरा भेटेल ते सांगू शकत नाही. चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आपल्या आता होळी चालली आपल्या खाडीतून. तर मंडळी, आपले जिथे डोल लावले आहे त्याच ठिकाणी आपण आलेलो आहोत. बघा, आज धुका सुद्धा बघा, चारी बाजूने धुका सुद्धा दिसतोय. सकाळचे जवळजवळ आता 9:30 ते 9:45 झाले असतील. धुका बघा, बघा आपल्या डोलीची श्वास आता आलेले आहेत. आता डोल पाडायची सुरुवात झाली आपली. आपली डोल आली. बघा, डोलीमध्ये मावळा दिसते, मांदेली दिसतात, मांदेली.
बघा पहिल्या मुठीचा मावरा. बघा आपला पाकट मासा सुद्धा आला, त्याला सोडलेला आपण. बघा छोट्या साईजचा ताम मासा फिंगर मार्क दिसतोय, त्याला आपण आता सोडूया, कारण साईज खूप छोटी आहे याची. बघा एकदम जिवंत आहे. फिंगर मार्क ताम मासा त्याला बोलतात, त्याला सोडूया आपण. हा बघा मंडळी, आपला एक डोल लावली होती, त्याच्यामध्ये थोडासा मावरा बोंबील सुद्धा दिसत आहेत, जास्त बोंबील दिसत आहेत. आज मांदेल कमी आहे, इकडे सुद्धा आहे. आपल्या दोन मुठी करायला लागल्या. रेबिन पीस सुद्धा आलेले बघा, वाकती त्याला बोलतात. कोलबीची साईज पण बघा, मोठी मोठी कोलबी आहे. आणि आपल्या दोन सरगे सुद्धा आले होते बघा, साईज छोटी आहे, आपल्या दोन सरगे आले होते. तर मंडळी आपला एक डोल पालून झाली. आता जो मावरा आहे तो घेऊन आता आपण आपल्या किनाऱ्यात जाणार आहोत. चला आता मावरा आहे तो सॉर्टिंग करून घेऊया, त्यानंतर तुम्हाला दाखवतो काय मावरा होतो आपल्याला. बघा मंडळी, आपला चार सरगे सुद्धा होते. हे बघा डोलीमध्ये आपले चार सरगे होते आपले. आणि इकडे बघा कोलबी काढलेली आहे, कोलबी आहे इकडे, इकडे बोंबील, बोंबलाची साईज बघा मस्त मोठी मोठी साईजची बोंबील आहेत. इकडे मांदेली, कारण आपण फक्त मोठे मोठे साईजचे फक्त मावरा काढलेला आहे, तो क्वालिटी मावरा होता तोच आपण फक्त काढला होता. अजून सुद्धा आपला थोडासा शॉर्टिंग करता बाकी आहे मावरा. चला आता आपली होडी सुद्धा आली किनाऱ्यावर आपल्या खाडीमध्ये.
मग आपल्या आता आली होडी किनारा, तिकडे गिऱ्हाईक सुद्धा दिसत आहेत मावळा नेवासाठी. अजून आपला मावळा सॉर्टिंग करायचा थोडा बाकी आहे. चला लवकर लवकर मावळा सॉर्टिंग करून घेऊया. मावळा घेण्यासाठी आलीत, थोडं मावळा सॉर्टिंग करायचं बाकी आहे. तर म्हणजे बघितलं असाल आपल्या डोली लावतो तो मावरा, एकच डोल लावली होती, त्यालाच पडलेला मावरा बघितला असाल. जास्त मांदेली होती, मांदेली बोंबील दुसरा काय मावरा आणि पापलेटसुद्धा 4-5 होते. चला हीच आपली आजची व्हिडिओ. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच नवीन नवीन मासमारीचे व्हिडिओ घेऊनच असतो. त्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया लवकरच अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Yeah.